तर मंडळी, पावसाचे दिवस चालू झाले आहे आणि आता बिनजोडच्या शर्यती मोठ्या प्रमाणात चालू झाल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत पुढे कुठे बिनजोड आहे आणि कोणाकोणाची बिनजोड फिक्स झाली आहे. तर मंडळी, दिनांक 30 जून 2024 रोजी एक प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत होणार आहे. शर्यत ही कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. चला तर जाणून घेऊया कोणाची बिनजोड फिक्स झाली आहे. आई तुळजाभवानी प्रसन्न रणजित निंबाळकर सर, फलटण, सातारा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा बेताज बादशाह, वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा 8500 याची लढत कैलासवासी मोहन शेठ रामभाऊ राऊत, आपटेवाडी, शिरगाव बदलापूर, शिवांश हर्षर पोळ, आगाशिवनगर, सर्जेराव विश्वनाथ पाटील चव्हाण, मनोहर चव्हाण पाटील, करोडी, संभाजीनगर यांचा आत्ताच नवम हिंदकेसरी बकासूर संघे पळून प्रथम हिंदकेसरी हा मान मिळवलेला प्रथम हिंदकेसरी लखन याच्या संगे बिनजोड फिक्स झाली आहे. ही लढत फलटण या फाटीवर होणार आहे. कोण होईल या लढतीत विजयी? मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.